नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा.
कावळा हौसेने पाळीला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला. कावळा हौसेने पाळीला, कावळा हौसेने पाळीला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवी जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला. खावी वेला दूध भात, खावी वेला दूध भात, चोच बुडवी नरकात, चोच बुडवी नरकात. कावळा हौशेने पाळीला, कावळा हौसेने पाळीला, पर्या जातीवरी गेला, पर्या जातीवरी गेला, पर्या जातीवरी गेला. ऐशी जगाची होरीत, ऐशी जगाची होरीत, जशी कावळ्याची जात, जशी कावळ्याची जात. परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला. कावळा हौशेने पाळीला, कावळा हौशेने पाळीला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला. तू का मने शोधून पहारे, तू का मने शोधून पहारे, दुजे तुम्ही शोधू नका रे, दुजे तुम्ही शोधू नका रे. कावळा हौशेने पाळीला, कावळा हौशेने पाळीला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला, परिहा जातीवरी गेला.